नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे गणेश कोंडळकर ब्लॉग्स. मंडळी, मी आज आलो आहे महात्मा गांधीजींना कैद करून ठेवण्यात आलेल्या अशा एका ठिकाणी, ज्याचं नाव आहे आगाखान पॅलेस. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज महात्मा गांधीजींच्या ज्या ठिकाणी ज्यांना कैद केलं होतं, त्यांच्या जिथे अस्थी आहेत, त्यांच्या मिसेस, त्यांच्या ज्या धर्मपत्नी कस्तुरबा गांधी, त्या जिथे वारल्या तर त्या ठिकाणी आज आलेलो आहे. आणि या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत त्या आगाखान पॅलेसबद्दल. माझ्या बाजूला बघताय हा आगाखान पॅलेसचा संपूर्ण हा परिसर. चला तर मग मंडळी, हा माझ्या समोरच्या बाजूला दिसतोय आगाखान पॅलेस. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत संपूर्ण आगाखान पॅलेसची माहिती. चला तर मग तुम्हाला आता दाखवतो.
मंडळी, आगाखान पॅलेसला जाण्यासाठी आम्ही आळंदी विश्रांतवाडी या रोडने निघालो आणि विमाननगरमधून भुयारी रस्ता पार करून कल्याणीनगरमध्ये दाखल झालो व त्यानंतर पुणे नगर हायवेला आलो. तेथून 5 मिनिटाच्या अंतरावरती हे आगाखान पॅलेस आहे. मंडळी, हे आगाखान पॅलेस पुण्याच्या येरवडा शास्त्रीनगर ते विमाननगरच्या मधोमध आहे. येथे जाण्यासाठी स्वारगेट पुणे स्टेशनवर नगरकडे जाणाऱ्या कोणत्याही वाहनाने, खाजगी बसने तुम्ही किंवा 6 सीटरने तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. पुणे स्टेशन व कॉर्पोरेशनवरून वाघोलीला जाणाऱ्या बसने देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता किंवा तुमचं स्वतंत्र वाहन असेल तर अतिच उत्तम, त्याच्याने सुद्धा तुम्ही इथे डायरेक्ट येऊ शकता. पुणे नगर हायवेला लागूनच या आगाखान पॅलेसचा मुख्य गेट आहे. तर मंडळी, फायनली आपण या आगाखान पॅलेसच्या इथे पोहोचलेलो आहोत.
मंडळी, गेटमधून आतमध्ये आल्यानंतर डाव्या बाजूला भव्य अशी गाडी पार्किंग आपल्याला नजरेस पडते. या ठिकाणी पार्किंगचे कुठलेच शुल्क घेतले जात नाहीत. तेथून थोडे पुढे आल्याच्या नंतर आपल्याला तिकीट काउंटर दिसेल. या ठिकाणी आपल्याला तिकीट काढून आपण आतमध्ये आलेलो आहोत. मंडळी, या ठिकाणी भारतीय पर्यटकांसाठी प्रत्येकी 20 रुपये आणि विदेशी पर्यटकांसाठी प्रत्येकी 250 रुपये शुल्क आकारला जातो. तसेच थोडंसं पुढे आल्याच्या नंतर समोरच आपल्याला एक बोर्ड पाहायला मिळेल. उजवीकडे आगाखान पॅलेस तर डावीकडे महात्मा गांधीजींची समाधी. तर मंडळी, सर्वात आधी आपण आता महात्मा गांधीजींच्या समाधी जिथे अस्थी आहेत त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. त्याच ठिकाणी महात्मा गांधीजींचे जे स्वीय होते सहाय्यक महादेवभाई देसाई आणि त्यांच्या महात्मा गांधीजींच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांच्या देखील तिथे अस्थी आहेत. त्या ठिकाणी आपण पहिले जाणार आहोत. मंडळी, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला आगाखान पॅलेस बद्दल संपूर्ण माहिती कळेल. तर मंडळी, आपण आता अशा ठिकाणी आलोय जिथे Mahatma Gandhi आणि त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी व त्यांचे स्वीय सहाय्यक महादेवभाई देसाई त्यांच्या जिथे अस्थी ठेवण्यात आल्या होत्या त्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. इसवी सन 1942च्या चले जाव चळवळीमध्ये या वास्तूत Mahatma Gandhi व त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांना 9 ऑगस्ट 1942 मध्ये नजरकैदेत ठेवले गेले. 9 मे 1944 रोजी महात्मा गांधीजींना तेथून सुटका करण्यात आली व गांधीजींचे स्वीय सहाय्यक महादेवभाई देसाई यांचे 15 ऑगस्ट 1942 रोजी निधन झाले व कस्तुरबा गांधी यांचे 22 फेब्रुवारी 1944 रोजी येथेच बंदिवासात असताना निधन झाले होते. आणि म्हणून चार्ल्स कोरिया यांनी येथे या दोघांच्या समाध्या बांधून घेतल्या आहेत.
मंडळी, Mahatma Gandhi जींच्या समाधीचं दर्शन घेऊन आपण आता पुढे आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला काही वास्तू पाहायला मिळतात व नव्याने बांधण्यात आलेला आपल्या पिण्याच्या पाण्याचा नळ ते देखील आपल्याला इथे पाहायला मिळेल. 19 एकरांच्या विस्तीर्ण जमिनीवर पसरलेला हा राजवाडा आता गांधी राष्ट्रीय स्मारक सोसायटीचे मुख्य कार्यालय आहे. याच ठिकाणी आपल्याला पुढे आल्याच्या नंतर गांधी नॅशनल मेमोरियल सोसायटीचे कार्यालय देखील पाहायला मिळते. येथे खादी बनवणे हा अजूनही प्रमुख उपक्रमापैकी एक आहे, जो अजून तिथे चालला जातो.
तर मंडळी, आपण आता आगाखान पॅलेसमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे आपल्याला समोरच काही फलक पाहायला मिळतात. त्याच्यावरती Mahatma Gandhiji व त्यांचे धर्मपत्नी यांचे फोटो, जुने फोटो आपल्याला पाहायला मिळतील. तिथून आपण आता आगाखान पॅलेसच्या पहिल्या खोलीत आलेलो आहोत, म्हणजे गॅलरी नंबर 1 मध्ये आपण आलेलो आहोत. मंडळी, आगाखान पॅलेसबद्दल बोलायचं म्हणलं तर आगाखान पॅलेस ही पुण्यातील एक महत्त्वाची आणि ऐतिहासिक वास्तू आहे. या वास्तूची बांधणी सुलतान मोहम्मद शहा यांनी इसवी सन 1892 मध्ये सुरू केली आणि 1897 मध्ये बांधकाम पूर्ण झाले. त्यासाठी 12 लाख रुपये खर्च आला आणि हजारो लोकांना रोजगार मिळाला. 1942 ते 1944 या काळात गांधीजी या वास्तूत राहिले असल्यामुळे या वास्तूला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. सुलतान मोहम्मद शहा यांच्या पूर्वजांना पारशियांच्या राजाने आगा खान हा किताब दिला होता. सुलतान मोहम्मद शहा आगा खान तिसरे यांनी 1890च्या सुमारास पुणे नगर रस्त्यावर जागा खरेदी केली. त्यावेळेस पुण्यामध्ये दुष्काळ पडलेला होता आणि तेथील लोकांना रोजगार मिळावा या कारणाने या इमारतीचे बांधकाम सुरू केले. पूर्वी या इमारतीला येरवडा पॅलेस असे सुद्धा बोलले जायचे, येरवडा पॅलेस म्हणून ओळखले जात होते. मंडळी, आपण आता आगाखान पॅलेसच्या खोली क्रमांक 2 मध्ये आलेलो आहोत आणि तिथे आपल्याला समोरच Mahatma Gandhiji लहान मुलाशी खेळत आहेत अशा प्रकारची एक पुतळा आपल्याला पाहायला मिळतो. तेथूनच पुढे आपण आता खोली क्रमांक 3 मध्ये आलेलो आहोत.
खोली क्रमांक 3 मध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला गांधीजींच्या सोबत असलेले काही क्रांतिकारी हातामध्ये करेंगे या मरेंगे असा नारा देणारे फलक घेऊन उभे असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला गांधीजींच्या काळामध्ये असलेला त्यांचा जुना रेडिओ आपल्याला पाहायला मिळतो. याच रेडिओवरती गांधीजी पूर्वी बातम्या ऐकत होते. आपण आता खोली क्रमांक 4 मध्ये आलेलो आहोत आणि खोली क्रमांक 4 मध्ये आल्याच्या नंतर समोरच आपल्याला हुबेहूब Mahatma Gandhi बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. जणू की खरंच असे वाटते की Mahatma Gandhiji समोर बसलेत. अशा प्रकारे त्यांची ही पूर्णकृती, त्यांचा हा पुतळा इथे बनवण्यात आलेला आहे. तसेच पूर्वी Mahatma Gandhiji ज्या चरख्यावरती बसून कपडे विणण्याचे काम करायचे तो चरखा देखील तिथे पाहायला मिळतो. मंडळी, आपण आता खोली क्रमांक 5 मध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही पाहताय समोरच या खोली क्रमांक 5 मध्ये गांधीजींच्या काही त्यांनी वापरलेल्या वस्तू आपले पाहायला मिळतात, जसे की त्यांची चप्पल, त्यामध्ये गांधीजींची भांडी, कपडे, माळ इत्यादी गोष्टींचा समावेश आहे. या ज्या तुम्ही वस्तू पाहतात या सर्व वस्तू Mahatma गांधीजींनी त्यावेळेस वापरलेल्या आहेत. जसे की त्यांचे तिथे दप्तर, म्हणजे ज्या ठिकाणी बसून ते त्यांचा व्यवहार बघत होते ते देखील, त्यांची खुर्ची ते देखील आपण या 5 नंबर खोलीमध्ये पाहू शकतो. मंडळी, ही आहे 6 नंबर खोली. या खोलीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल की ज्या वेळेस गांधीजी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत काही मीटिंग्स वगैरे करत असायचे तर ती याच खोलीमध्ये इथे करत असायचे. अशा प्रकारे हे त्यांचं हे जे तुम्ही पाहताय हे बघून तुमच्या लक्षात येईलच की हे कशासाठी असतं. याच ठिकाणी बसून Mahatma Gandhi त्यांच्या सहकाऱ्यांसोबत चर्चा करत असत. आणि या ठिकाणी आपल्याला Mahatma गांधीजींचे सहाय्यक महादेवभाई देसाई यांची देखील मूर्ती पाहायला मिळते. मंडळी, आपण या आगाखान पॅलेसच्या सगळ्या खोल्या बघून झालेल्या आहे आणि आपण आता आलेलो आहे या पॅलेसच्या मागच्या बाजूला. मागच्या बाजूला देखील खूप मोठा समोर गार्डन आहे. जवळपास 72 मीटर लांब आणि 21 मीटर रुंद अशी ही भव्य वास्तू. या वास्तूचं बांधकाम, या बांधकामामध्ये ब्रिटिश, इटालियन, फ्रेंच, मुस्लिम अशा विविध स्थापत्य शैलींचा प्रभाव दिसतो. मंडळी, या आगाखान पॅलेसचे जे वरचे 2 मजले आहेत त्या ठिकाणी जाण्यास बंदी असल्यामुळे मी या व्हिडिओमध्ये ते दाखवू शकत नाही. या आगाखान पॅलेसमध्ये सुलतान मोहम्मद शहा व त्यांचे कुटुंब काही काळ राहत असत. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ब्रिटिश सरकारने ही वास्तू भारतीय सुरक्षा कायद्याद्वारे ताब्यात घेतली. मंडळी, ही आगाखान पॅलेसची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग मंडळी, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.